पर्यटकांना आकर्षित करणाऱ्या मुरबाडमधील माळशेज घाटाच्या डोंगरावर पर्यटकांना लवकरच ग्लास वॉकचा आनंद घेता येणार आहे. त्याचं कारण म्हणजे या ग्लास वॉकचा प्रस्ताव तयार करण्यात आला असून या प्रस्तावाला राज्य शासनाच्या वित्त विभागाने तत्वतः आर्थिक मान्यता देखील दिली आहे. शासनातर्फे या प्रकल्पाचा सविस्तर आर्थिक आढावा सादर करण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या आहेत. माळशेज घाटाला पर्यटनाच्या केंद्रस्थानी आणण्यासाठी आमदार किसन कथोरे यांच्या संकल्पनेतून ग्लास स्कायवॉक उभारण्याचा प्रस्ताव तयार करण्यात आला होता. जगातील इतर देशांनी उभारलेल्या स्कायवॉकपेक्षा हा स्कायवॉक दर्जेदार आणि सर्वोत्कृष्ट ठरवण्यासाठी शासनाच्या माध्यमातून विस्तृत आराखडा तयार करण्यात आला. या आराखड्याला केंद्र सरकार आणि राज्य शासनाकडून देखील मंजुरी मिळाली होती. आता या ग्लास वॉकच्या उभारणीसाठी राज्य शासनाने आर्थिक मंजुरी दिली असून नेमका किती खर्च येणार याचा विस्तृत आराखडा सादर करण्याचे आदेश देण्यात आलेत. कारण राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या दालनात यासंदर्भात महत्त्वपूर्ण बैठक सोमवारी पार पडली. या बैठकीत माळशेज घाटातील ग्लास स्कायवॉकची माहिती घेण्यात आली. तसेच या प्रस्तावाला सर्व मंजुरी घेऊन तात्काळ अंतिम आराखडा सादर करण्याच्या सूचना देखील देण्यात आल्यात. यासोबतच हा प्रकल्प पीपीपी तत्वावर राबवण्यास देखील शासनाने तत्वतः मंजुरी दिली असून राष्ट्रीय महामार्गाने देखील या प्रकल्पाला मंजुरी दिली आहे. त्यामुळे राज्य शासनाच्या माध्यमातून तात्काळ हे काम पूर्ण करावे यासाठी जलद गतीने सर्व कार्यवाही आणि मंजुरी घेण्याच्या सूचना अजित पवार यांनी दिल्यात. त्यामुळे या प्रकल्पाला आर्थिक मंजुरी देण्याची तत्वतः मान्यता देण्यात आली असून सर्व परवानग्या उपलब्ध झाल्यावर त्याची निविदा प्रक्रिया केली जाणार असल्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला. तर माळशेज घाटात ग्लास स्कायवॉक उभारण्याबाबत केलेल्या पाठपुराव्याला खऱ्या अर्थाने यश आलं असून पर्यावरणाला बाधा निर्माण न करता हा प्रकल्प सर्वोत्कृष्ट करण्याचा हेतू राज्य शासनाचा आहे आणि तो यशस्वी केला जाईल, अशी प्रतिक्रिया आमदार किसन कथोरे यांनी दिली. त्यामुळे आता लवकरच काही वर्षात पर्यटकांना माळशेज घाटातील या ग्लास स्कायवॉकचा आनंद घेता येईल.